अंजाळे या गावात श्री जगन्नाथ महाराज संस्थानच्या वतीने ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आणि लक्ष्मीनारायण यज्ञची मोठ्या उत्साहात शनिवार दिनांक बावीस february रोजी सायंकाळी सात वाजता सांगता झाली. काल्याच्या कीर्तनाने सांगता झाल्यानंतर महाप्रसाद वितरण करण्यात आले व सायंकाळी दिंडी काढण्यात आली आणि या दिंडीचा समारोप बावीस february शनिवार रोजी सात वाजता झाला. अंजाळे या गावात श्री जगन्नाथ महाराज संस्थान आहे. या संस्थेच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह व श्री लक्ष्मीनारायण यज्ञाचे आयोजन केले होते. संपूर्ण सप्ताहभर विविध मान्यवरांची या ठिकाणी कीर्तनं पार पडली. शनिवारी सकाळी नऊ वाजता हबप वैकुंठवासी जगन्नाथ महाराज संस्थानचे गादीपती हबप धनराज महाराज यांचे काल्याचे कीर्तन सुरू झाले. बारा वाजता या कीर्तनाचा समारोप झाला. त्यानंतर गावात लोडगे वरण आणि गंगाफळच्या भाजीचा महाप्रसाद वितरण करण्यात आला. महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम हा सायंकाळपर्यंत चालला. दरम्यान सायंकाळी मोठ्या उत्साहात गावातून दिंडी मिरवणूक काढण्यात आली आणि ही दिंडी मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरम्यान आता रात्री भारूडचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. भाविक भक्तांनी या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. परिसरातील भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसाद आणि कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी yawal एस टी आगाराकडून जादा एस टी बस सेवा सुविधा देखील पुरवण्यात आली होती.
अंजू याचा काढला असता फोटो.